वळूया पुढील राजकीय बातमीकडे. खासदार संजय राऊत यांनी सलग दुसऱ्या दिवशी सत्ताधाऱ्यांचा गुंडांसोबतचा फोटो ट्विट केला आहे. राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाईंचा पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळसोबतचा फोटो ट्विट केलेला आहे. हे महाशय कोण आहेत असा सवाल राऊत यांनी विचारला. तर राऊतांचेही अनेक फोटो आम्ही दाखवू असा इशाराच मंत्री दादा भुसेंनी दिला आहे.
की राज्याचे मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंडटोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत?
इतक्या किरकोळ गोष्टीचा त्याचं काही बाऊ करणं, आता जे असा आरोप करत असतील त्यांच्यासोबत पण असे शेकडोने फोटो आपल्याला दाखवता येतील.